नवरात्रीत हिरवा रंग मुख्यत्वे समृद्धी, उपजीविका आणि नैतिकता दर्शवतो. हिरवा रंग निसर्गाचा प्रतीक आहे, जो जीवन आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. या काळात देवी दुर्गेच्या आराधनेत हिरवा रंगाचा वापर करून भक्त समृद्धी, स्वास्थ्य आणि सुखाची कामना करतात. हिरव्या रंगाने ऊर्जा आणि सकारात्मकता वाढते, ज्यामुळे भक्तांच्या मनात नवी आशा जागृत होते. नवरात्री म्हणजे शक्ती, भक्ती यांचा उत्सव. या काळात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांचे विशेष महत्त्व आहे. या रंगातील दृष्टिकोन आपल्याला आत्मनियंत्रण, शांती आणि सामर्थ्याचे स्मरण करून देतो. या रंगाने परिपक्वता आणि साधेपणाची भावना व्यक्त केली जाते. यामुळे आपल्याला आंतरिक शांती मिळत असते. इथे रोजच्याप्रमाणे स्तोत्रपठण घेण्यासाठी महिला एकत्र जमलेल्या आहेत. आजपासून काही स्पर्धा आम्ही रोज घेणार आहोत. आज स्तोत्रपठण झाल्यानंतर 1 मिनिट असे खेळ घेऊन त्यात जे कोणी विजेता होतील त्यांना काही बक्षिसे आम्ही आणली होती आणि ते देणार आहोत. फर्स्ट प्राईज आणि सेकंड प्राईज असे आम्ही त्यामध्ये निवडणार होतो. आता इथं हा गेम तुम्ही बघू शकता. असा गेम आम्ही खेळलो होतो. सगळ्या स्पर्धकांमधून या स्पर्धेचे विजेते माझ्या सासूबाई, इथं त्यांना पहिलं बक्षीस मिळालं होतं आणि दुसरं बक्षीस आमच्याच बिल्डिंगमधल्या एका ताई आहेत, त्यांना देण्यात आलं होतं. या ताई यांना दुसरं बक्षीस इथे या स्पर्धेमध्ये मिळालं. अगदी स्पर्धा छोटी असली तरी पण अगदी आपल्या गुणवत्तेवर स्पर्धा जिंकून आपण आपल्याला छोटंसं बक्षीस जरी दिलं गेलं तरी प्रत्येकाला आनंद होतो. त्यानंतर आजही आम्ही रील इथे बनवण्याची प्रॅक्टिस करत आहोत. शेवटी प्रॅक्टिस करून आम्ही रील ही बनवली आहे. ती रील शॉर्ट्समध्ये या चॅनलवर तुम्ही बघू शकता. रोज एक नवीन रील आम्ही बनवलेली आहे. अगदी वेळीच प्रॅक्टिस करून थोड्या वेळात आम्ही रील बनवलेले आहेत. त्यानंतर फोटो सेशन झालं. अशा प्रकारे आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.